माझे नाव गौरी गजानन लायबर. माझ्या टीचरचे नाव निशा टीचर. मी दुसऱ्या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला मदन चहा जमाल यांची गोष्ट वाचून दाखवणार आहे. एके दिवशी जमालला सर्दी झाली होती. तो सकाळपासून शिंकत होता. त्याचे नाक गळत होते. जमालला चहा पिण्याची इच्छा झाली. रोजच्या प्रमाणे मदन जमालला च्या घरी आला होता. जमालने त्याला म्हटले की चहा प्यावासा वाटतोय. मदन लगेच चहा बनवायला गेला. त्या दिवशी मदन पहिल्यांदा चहा बनवत होता. त्याने या अगोदर कधी चहा बनविला नव्हता. मदनने पातेल्यात 2 कप पाणी ओतले. त्याने पाण्यात 2 लवंगाही टाकल्या आणि मग मदनने पाणी उकळण्यास ठेवले. मदनने खूप सारे आले घातले. पाण्यात लवंग आणि आले खूप वेळ उकळले. मदन ते उकळत असताना पाहत राहिला. मग त्याने पातेल्यात अर्धा कप दूध ओतले. मदनने उकळत्या पाण्यात 2 चमचे साखर टाकली. त्याने पाण्यात दूध ओतून खूप वेळ उकळले. त्यानंतर खूप चहा पावडर टाकली. मदनने चहा पावडर टाकून चहा खूप उकळला. चहाचा रंग गडद झाला होता. मदनने चहा 2 ग्लासात गाळला. त्याने दोन्हीही ग्लासात साखर चहा ओतला. चहा थोडा कमी होता. मदनने चहाचे ग्लास एका ताटात ठेवले. तो खूप प्रेमाने जमालला चहा घेऊन आला. त्याने खूप प्रेमाने जमालला चहा दिला.
जमालचे नाक आताही गळतच होते. त्याने चहाचा ग्लास हातात घेतला. जमालने नाक पुसत चहाचा एक घोट घेतला. जमालने तोंडातील चहा थुंकला. चहा खूप कडू झाला होता. तो म्हणाला, हा चहा आहे का की कडू औषध? मदनने चहा पिऊन पाहिला. चहात साखर कमी होती आले आणि चहा पावडर खूप घातली गेली होती. मदनने दोघांचा चहा पुन्हा पातेल्यात ओतला. त्याने चहात थोडीशी साखर व दूध ओतले. चहा पुन्हा उकळण्यास ठेवला. आता चहाचा रंग हलकासा फिकट झाला. मदनने चहाभर चहा घेऊन
चमचाभर आहे.
चमचाभर चहा घेऊन चहाची चव पाहिली. आता चहा चांगला झाला होता. तो जमालसाठी पुन्हा चहा घेऊन आला. जमालला यावेळी चहा चांगला लागला. त्याने मदनचा चहाही आपल्या ग्लासात ओतून घेतला.